पाथर्डी शेवगाव रोडवरील पाथर्डी नगर परिषदेच्या वतीने होत असलेला बेकायदा गटर बांधकामाबाबत कार्यकारी अभियंता अहिल्यानगर यांना निवेदन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब, राष्ट्रवादी ग्राहक संरक्षण समिती पाथर्डी तालुका यांच्या वतीने नगर परिषद पाथर्डी यांच्यातर्फे पाथर्डी शेवगाव रोडवर दर्शन मशिनरी स्टोअर ते जॉगिंग पार्कपर्यंत होत असलेल्या चुकीच्या व प्रवाहाच्या विपरीत दिशेला होत असलेला बेकायदर गटर बांधकामाबाबत वेळोवेळी पत्रव्यवहार, उपोषण, बैठका, सत्याग्रह आंदोलने झालेली आहेत. माननीय पोलीस निरीक्षक पाथर्डी पोलीस स्टेशन यांना वरिष्ठ कार्यालयाची परवानगी घेऊन काम करणाऱ्या संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्यास काही हरकत नसल्याचे लेखी पत्र दिलेले आहे. परंतु उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पाथर्डी यांनी आजपर्यंत त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही किंवा संबंधित ठेकेदारावर गुन्हाही दाखल केलेला नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांचे तालुका अध्यक्ष अरविंद दगडू सोनटक्के यांनी कार्यालयासमोर दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून उपोषणास बसत आहेत. तरी यांच्या होणाऱ्या परिणामांची कायदेशीर जबाबदारी ही आपल्या स्वतःवर व आपल्या कार्यालयावर असेल याची नोंद घ्यावी या आशयाचे निवेदन माननीय कार्यकारी अभियंता रोहियो कार्य विभाग अहिल्यानगर यांना निवेदनाद्वारे सांगितले आहे. आणि या निवेदनाचे प्र माननीय पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर यांनाही दिलेले आहे.
मी अरविंद दगडू सोनटक्के, राहणार पाथर्डी. पाथर्डी नगर परिषदेने पाथर्डी शेवगाव रोडवर जे गटारीचं बांधकाम केलेलं आहे ते सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अखत्यारीत येत असून त्यांनी ते बांधकाम करताना बेकायदा असं चालू केलेलं आहे. त्या ठिकाणी गेल्या तीन महिन्यापासून मी सार्वजनिक बांधकाम कार्यालयाला, जिल्हाधिकारी कार्यालयाला, उपविभागीय अधिकाऱ्यांना, सर्व पोलीस स्टेशनला सगळीकडं ह्या गोष्टीची माहिती दिली की हे बांधकाम बेकायदा बांधकाम थांबवा, परंतु आजपर्यंत त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. म्हणून मी गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी उपोषणास बसलेलो आहे आणि जोपर्यंत त्या संबंधित ठेकेदारांवर, मुख्याधिकाऱ्यावर गुन्हे दाखल होणार नाहीत तोपर्यंत मी या ठिकाणावरून उठणार नाही.